नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की गुरुजी हे घरामध्ये असतात आणि कला ही तिच्या घरी असते. परंतु आता कला खूप खुश असते. इकडे गुरुजी हे संगीताताईंना सांगतात की तुमच्या कलावर काहीतरी संकट येणार आहे हे दिसतंय मला, असं पण गुरुजी हे जेव्हा संगीताताईंना सांगतात त्यावर संगीताताई खूपच टेन्शनमध्ये येतात आणि लगेच देवासमोर हात जोडतात आणि बोलतात की देवी माते, माझ्या कलावर कुठलंही संकट येऊन देऊ नको. त्यावर गुरुजी बोलतात की तुम्ही आता देवासमोरच हात जोडून प्रार्थना करा. इकडे आता सोहम जो असतो, सोहमला या काजूच्या बरोबर घालवलेले क्षण काय डोळ्यासमोर जायला तयार नसतात. सोहम त्याच टेन्शनमध्ये असतो. दुसरीकडे कला ही रूममध्ये येते. आता कला रूममध्ये आल्यावर इकडे कलाचं लक्ष तेवढ्यामध्ये सोहमकडे जातं, कारण सोहम हा दरवाज्यातच उभा असतो. सोहम आता थोडासा टेन्शनमध्ये असलेलं कलाच्या लक्षात येतं, कारण सोहम हा बेडवरती डोक्याला हात लावून बसलेला असतो आणि काहीतरी नक्कीच विचार करतो हे कलाच्या लक्षात येतं. त्यानंतर कला आता आपल्या मनाशी बोलते की कसला तरी विचार करतोय हा सोहम, नेमकं काय विचार करत असेल, आता मला या सोहमला विचारावंच लागणार आहे. त्यावेळेस इकडे आता कला बोलते की नाही नाही, मी जर सोहमशी बोलले तर चांदेकरला ते आवडणार नाही, नकोच, मी नाही बोलत त्याच्याशी, असं म्हणत कलाही पुन्हा आपल्या रूमकडे निघून जाते. इकडे सोहम हा विचारच करत डोक्याला हात लावून बसलेला असतो. इकडे अद्वैत जो असतो तो रूममध्ये असतो. तिथे कला जाते. आता अद्वैतचं काम लॅपटॉपवरती सुरू असतं. त्यावेळेस इकडे कला ही या अद्वैतला बोलते की चांदेकर, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं. कला बोलते की अहो, आपल्या रूमकडे येताना सोहमची रूम लागते, सोहम कसला तरी विचार करतो हे माझ्या लक्षात आलं आहे, असं कला ही या अद्वैतला जेव्हा बोलते तर अद्वैत बोलतो की सोहम डोक्याला हात लावून बसला होता आणि नक्कीच त्याच्या डोक्यामध्ये कसले तरी विचार सुरू आहेत. एकदा चांदेकर तू त्याच्याशी बोलून बघतोस का, असं कला ही या अद्वैतला बोलते. त्यावर आता अद्वैत बोलतो की अगं तू सारखं सारखं तेच तेच काय बोलतेस. त्यावेळेस इकडे कला बोलते की अरे तू तुझ्या भावाशी बोलल्याने काय आभाळ कोसळणार आहेस का? तर इकडे अद्वैत बोलतो की तुला स्पेस या शब्दाचा अर्थ समजतोस का? त्यानंतर कला बोलते की नक्कीच ती स्पेस आहे किंवा त्याच्या मनामध्ये दुसरं काही आहे आपल्याला माहीत व्हायला हवं ना, माणूस एकटा पडायला नको एवढंच मला तुला बोलायचं आहे, असं कला ही चांदेकरला सांगते. त्यावेळेस इकडे चांदेकर लगेच बोलतो की अगं आपण जर त्याला स्पेस दिली नाही, डिरेक्टली जर त्याच्याशी जाऊन बोललो तर आपण त्याच्याशी आपले जे विचार आहेत ते त्याच्यावर लादतो हे असं वाटतंय. तर कला लगेच बोलते की नाही नाही, त्याच्या मनात काहीतरी विचार नक्की सुरू आहे, तो काहीतरी बोलेल, आपण कशाला वाट बघायची, तो जेव्हा बोलेल तेव्हा बोलेल, परंतु त्याच्या मनामध्ये काय आहे ते आपल्याला समजून घ्यायला हवं. उद्या नको असं व्हायला की उद्या काहीतरी घडून गेलं आणि नंतर मग पश्चाताप करत बसायचं, ते नाही आवडत मला, असं पण कला ही या चांदेकरला सांगते. त्यावर आता इकडे चांदेकर म्हणजे अद्वैत बोलतो की लग्न म्हटल्यावर थोडंसं टेन्शन येणारच ना. त्यावेळेस कला बोलते की लग्न म्हटल्यावर प्रश्न लग्नाचा नाही तर प्रेमाचा पण असतो ना.
तर कला लगेच असं जेव्हा बोलते तेव्हा अद्वैत बोलतो की अगं प्रेमात पडताना किंवा प्रेमात पडल्यावर किती तारांबळ उडते हे तुला माहीत आहे का कला? कधी प्रेम केलंस का कुणावर? असं जेव्हा अद्वैत या कलाला बोलतो तर कला लगेच हो असं बोलते. आता तर अद्वैत या कलाकडेच बघत राहतो. दोघे एकमेकांकडे बघतात. आता कला खूप खुश होऊन अद्वैतकडे बघते, परंतु अद्वैतला मात्र धक्का बसलेला असतो. अद्वैत बोलतो की काय काय म्हणालीस तू, पुन्हा बोल. तर आता कला थोडीशी लाजते आणि लगेच आपला चेहरा दुसऱ्या बाजूने वळवते. आता अद्वैत पुन्हा कलाच्या पाठीमागे जातो. आपण ज्या रस्त्याने कधी गेलोच नाही त्या रस्त्याला किती खड्डे आहे हे आपल्याला काय माहीत, असं अद्वैत आता कलाला बोलतो. आणि आता अद्वैत लगेच कलाच्या जवळ येतो, तिचा हात पकडतो आणि बोलतो की खरे मी तुला आत्ता काय विचारलं? तर ही कला जी असते ती अद्वैतकडे बघते आणि लगेच लाजून तिथून पळून जाते. इकडे अद्वैत बोलतो की अगं खरे मी तुला काय विचारतोस, असं काय करतेस तू? तेवढ्यामध्ये आता कला लगेच इकडे पळत येत असताना सरोजला धक्का लागतो. सरोज खूप भडकते. सरोज बोलते की अक्कल आहे का तुला, काय तर मला धक्का देऊन पळून गेली, असं भडकतच सरोज या कलाला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ही जी काही सरोज आहे ती या अद्वैतच्या रूममध्ये आलेली असते. सरोज ह्या अद्वैतला बोलते की काय झालं रे? तर इकडे सरोज बोलतो की ये ना अगं काय काम आहे आई तुझं? त्यावेळेस इकडे सरोज लगेच बोलते की अरे थोडे दागिने हवे होते, ते हवे होते मला. त्यानंतर इकडे सरोज पुन्हा अद्वैतला विचारते की कला आत्ता पळत का गेली, नेमकं काय घडलं असं? त्यानंतर इकडे आता ही सरोज जी आहे ती असं बोलण्यामुळे इकडे अद्वैतला समजत पण नाही की नेमकं काय करावं आणि काय नाही. त्यानंतर इकडे कला ही खाली पळत येते. कला इतकी काही खुश असते. कला आता लगेच काजूला येऊन घट्ट मिठी मारते आणि गोलगोल असं छान प्रकारे खुश होऊन तिला मिठी मारून चक्कर मारत असते. तर काजू बोलते की अगं काय झालं ताई तुला नेमकं? त्यावेळेस इकडे काजू बोलते की नेमकं काय झालं ताई सांग ना. त्यावेळेस इकडे कला बोलते की आज मला पहिल्यांदा ह्या घरात आल्यापासून इतका काही आनंद झालेला आहे की सांगायला मापच नाही आहे, असं पण इकडे ही कला ह्या आपल्या काजूला बोलते आणि खूप छान प्रकारे डान्स करू लागते. आणि ह्या कलाला आता अद्वैतबरोबर डान्स केल्याचे सर्व क्षण आठवत असतात, कारण कला ही अद्वैतच्याच प्रेमात पडलेली असते आणि आज कलाने ती कबुली अद्वैतसमोर दिलेली असते. आता ही कला खूप छान प्रकारे डान्स करत असते आणि त्यावेळेस ही काजूसुद्धा आता कलाकडे बघते. आता कला लगेच काजूचा हात पकडते आणि काजूलासुद्धा आपल्याबरोबर डान्स करायला घेऊन जाते. दोघी अगदी छान प्रकारे बेधुंद होऊन डान्स करत असतात. त्यानंतर कला ही काजूच्या डोक्यामध्ये जी काही हॅट असते ती घेते आणि वर उंच जोरामध्ये फेकते आणि ती हॅट खाली पडते. त्यानंतर इकडे काजू या कलाला बोलते की तायडे नेमकं काय झालं तुला, इतकी कशी खुश आहे तू? तर आता कला ही या अद्वैतच्या प्रेमात पडलेलं या कलाला सर्व काही दिसत असतं. कला तरी पण सांगायला तयार नसते.
कला पुन्हा डान्स करू लागते. आता कला बोलते की खरोखर आज जो वारा सुटलेला आहे ना तो स्पेशल माझ्यासाठीच आहे. आता सूर्य, चंद्र, तारे, सर्व आकाश, फुलं, पानं सर्व माझ्यासाठी आहे असं वाटते माझ्या मनाला आज, असं पण ही कला या काजूला सांगत असते. काजू ह्या कलाला बोलते की ताई, तू प्रेमात पडली आहेस का? तेवढ्यामध्ये आता कला ही घरातील जे देव जे असतात त्या देवासमोर घेऊन येते. त्यानंतर कला ही देवासमोर हात जोडते आणि बोलते की ह्या घरामध्ये मी जेव्हा आले ना पहिल्यांदा तेव्हा मी माझ्या नवऱ्याचा संसाराचा विचारही केला नव्हता. काय असेल तर फक्त मला कुटुंब पूर्ण करायचं होतं आणि चांदेकरच्या प्रेमात पडेल असं मला कधी चुकूनही वाटलं नव्हतं, असं पण कला ही देवासमोर बोलत असते. आणि खरोखर आपल्या मनात जे आहे ते नियतीच्या मनात नसतं. एकमेकांचे आम्ही मित्र झालेलो आहेत, एकमेकांपासून तर दूर राहणारच नाही आम्ही. आता आता आम्ही एकमेकांसाठी धावून जायलासुद्धा तयार आहे. एकमेकांच्या बडबडीला कंटाळण्यापासून काही न बोलता आम्ही आता एकमेकांना पूर्ण समजून घेणार आहोत, असंही कलाही या देवासमोर बसून आपल्या प्रेमाची जी कबुली आहे ती देवासमोर देत असते आणि काजू हे सर्व काही ऐकत असते. देवा, मला फक्त ह्या सर्व प्रवासामध्ये तुझी साथ हवी आहे, असं पण ही कला आता ह्या काजूसमोर बोलत असते. गुंड्या, मी चांदेकरच्या प्रेमात पडले असं जेव्हा ही कला ह्या काजूला सांगते तर काजूलासुद्धा खूप आनंद होतो. तर कला लगेच बोलते की माझ्या आयुष्यामध्ये चांदेकरला खूप महत्त्व आहे. जेव्हा जेव्हा मी एकटी पडले तेव्हा तो माझ्या पाठीमागे सतत उभा राहिला आहे. आत्तापर्यंत आम्ही खूप गोष्टींना सामोरं गेलेलो आहे. ह्या सर्व गोष्टींमध्ये खूप चांदेकरचा वाटा आहे. त्यालाच प्रेम म्हणतात ना काजू, बरोबर ना? असं पण ही कला आता काजूला विचारते तर काजू हो असं बोलते. आता काजूलासुद्धा सोमच्या प्रेमात पडलेले सर्व क्षण आठवतात आणि काजू हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे काजल खुश होते. दोघी बहिणी खूप खुश झालेल्या असतात. दोघीही आपल्या मनामध्ये जे काही आहे ते एकमेकींना सांगत असतात. त्यानंतर इकडे ही काजू आणि कला इतक्या काही खुश असतात. त्यावेळेस इकडे काजू लगेच बोलते की अगं, प्रेमात पडणं खूप सुंदर असतं. तायडींना जे दाजींबद्दल वाटतं ते जर माझ्या मनाला सोमबद्दल वाटतं तर मग मी पण प्रेमातच आहे ना, असं पण ही काजू आपल्या मनाशी बोलते. तर इकडे ही जी काही आपली कला असते ती बोलते की अगदी खूप छान प्रकारे हा चांदेकर माझ्या प्रेमात पडलेला आहे, असं पण इकडे कला ही या काजलला सांगते आणि पुन्हा देवासमोर बसून हात जोडते आणि बोलते की आता माझ्या आयुष्यामध्ये जे काही दिलेलं आहे त्याचं फळ मला तू चांदेकरच्या रूपात दिलेलं आहे. माझी जी काही सेवा आहे ती वाया गेलेली नाही आहे, असं पण ही कला आता देवासमोर बसून बोलत असते. मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.